चांदोरी जवळील गोंडेगाव फाटा बर्निंग व्हॅनचा थरार. येवल्याहून नाशिककडे जाणाऱ्या वॅगनार गाडीने अचानक पेट घेतल्याची घटना चांदोरी जवळील गोंडेगाव फाटा येथे रविवारी दुपारच्या सुमारास घडली. वॅगनार MH 15 JH 0231 ही गाडी आंदरसूल येथील नाशिककडे जात असताना गाडीच्या इंजिनमधून अचानक धूर येत असल्याचे चालक राऊत यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी तात्काळ गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करून गाडीबाहेर उडी घेतल्याने त्यांचा जीव वाचवला. मात्र आगीमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. काही क्षणात गाडीच्या पुढील बाजूने पूर्णपणे पेट घेतला. घटनेचे गांभीर्य ओळखत आपत्ती व्यवस्थापन टीमने अग्निशमन विभागास माहिती देत घटनास्थळी धाव घेतली. निफाड अग्निशमन विभागाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गाडी जळून खाक झाली होती. माहिती मिळताच सायखेडा पोलीस स्टेशनचे PI विकास ढोकरे व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी हजर झाले. तसेच आपत्ती व्यवस्थापन समितीचे मदतीसाठी अध्यक्ष सागर गडाख, सोमनाथ कोटमे, योगेश सोनवणे, योगेश पाटील, ऋषिकेश डबे, अमोल दाते, संतोष शिंदे घटनास्थळी हजर झाले. दरम्यान आगीमुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. ही आग इतकी भयानक होती की या ठिकाणी गाडीचा पूर्ण सांगाडा शिल्लक राहिलेला आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण.